हॅलो गाईस, तर welcome to welcome my channel. And आज आपण दिदूला एक प्रँक करणार आहे की तिला माहीत नाही की आज मी आहे ना सकाळधरनं जेवलोय, खाल्ले पिल्ले, तिला काय माहीत नाही. आणि आता मी चहा पिसणार, चहा पियला बसणार आहे. तेव्हा आहे ना, तेव्हा मी बिस्किट घेणार आणि तिला म्हणणार की माझा आज उपवास आहे आणि मी काय बिस्किट खाणार नाही. तर चला मग आपण चहा पिताना भेटूया. चला.
तुला बिस्किट पाहिजे? हे
आज माझा उपवास आहे, मी बिस्किट खात नसतो. आज रामदेवचा उपवास आहे.
पण तुझा खरंच उपवास आहे?
बघ.
खोटं बोलायला लागलायस ना? बरं राहू दे, काही चांगली गोष्ट आहे, उद्या पण उपवास तर.
तर मित्रांनो, बिस्किटांसाठी आपण थांबू शकत नाही, तर आपण उपवास सोडतो.
अपने कुल की मर्यादा, देश की मर्यादा का हनन करने वाले द्रोही, धिक्कार।
उपवास झाला आहे.
असला कसला उपवास? बघा, तुम्ही याला सांगा कमेंटमध्ये की मला भाऊ उद्या भाऊबीज आहे आणि यांनी मला काहीतरी उद्या गिफ्ट दिलं पाहिजे छानसं. तुम्ही याला कमेंटमध्ये सांगा आणि ते मला हवं आहे गाईज, प्लीज.
सांगू नका, नको नको, अजिबात सांगू नका, अजिबात सांगू नका, अजिबात सांगू नका.
तू उद्या मला गिफ्ट द्यायचं आहे, नाहीतर उद्या उद्या पूर्ण दिवस मी तुझ्यासोबत बोलणार नाही.
मी देत नाही, तुम्ही सांगू नका. Okay done
अरे डन म्हणतोयस,
डन
तुझ्यासोबत कधीच बोलणार नाही मी, तुला इग्नोर करणार,
डन
तुला मी ओवाळणार नाही उद्या.
डन. नो, मी आता एक दिदूसाठी प्लॅन तेन केलेला आहे आणि ती मी आता काय सांगणार नाही व्लॉगमध्ये पण काय नाही सांगणार. आणि दिदूला काय उद्याच कळेल आणि तुम्हाला पण उद्याच कळेल.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का.
Hello guys, good morning, welcome to day second. आणि आज भाऊबीज आहे आणि आज हा बघा कसा झोपलेला आहे, अजून उठला नाही. हा बघा, उठकी. हा बघा, उठायचं काय नावच घेत नाही. तर आज मी सांगितलेलं आज गुढीपाडवा आहे आणि झोप आलेली आहे याला, झोपेत काय कळत नाहीये. आज तर गुढीपाडवा नाहीये, चुकून गुढीपाडवा आलतं. आज आहे भाऊबीज आहे आज, आणि आज याला अभ्यंग स्नान घालायचं आहे. तर चला घालूया पटकन, कारण याला खूप झोप आलेली दिसते.
फूलों का तारों का सबका कहना है.
दिसतोय एकदम खूप छान दिसतोय. चला याला नेऊन आपण आता अभ्यंग स्नान घालूया गाईज. तर फायनली गाईज हा इथं उठून आलेला आहे. उठतच नव्हता, इतका असा झोपलेला ना, गाढ झोपेत होता. आणि याला आता आंघोळ घालायची आहे. तर पहिल्यांदा काय लावायचं, पहिल्यांदा काय याला आहे ना ऑइल लावून घेऊया आहे. मस्त अशी आंघोळ घालूया. झोपू नकोस रे, झोपू नकोस. हे बघा आता ऑइल लावती, असं इतकं छान ऑइल लावूया.
आणि आता याच्यावरती आपण ही लावूया. मी दिलेलं आहे पहिलं.
ए लवकर लावायचं नसते, पहिल्यांदा हे लावायचं असते मग ही लावायचं असते.
लावलं की
नाही, ही सगळीकडे लावायचं असते.
पहिल्यांदा इथं आती एवढं लावून घेऊया. हे बघा, मी आता हे लावते.
माहित आहे तुला
याच्यामध्ये सँडलवूड आहे, त्याचा खूप छान वास येतो गाईस. आज याला आंघोळ घालायसाठी मी आज इतक्या लवकर उठलेली होते आणि बघा गाईज, हा इतक्या लेट उठलाय ना. मला वाटलेलं हा उठून माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट वगैरे असं छान आणि बघत असेल उठून. मला वाटलेलं हा उठून मलाच उठवेल, पण असं काहीच झालेलं नाहीये गाईज. हा मला काही सुद्धा कोऑपरेट करत नाहीये गाईज. बघा हा
काय उलट काम करतेस म्हणल्यावर तर कोण करते? अगं थांब की, पहिल्यांदा सगळं हे कर की.
तो हात आण की घ्यायच्या आधी सांगायचं होतं ना. तर आज भाऊबीज आहे गाईज आणि बहिणींना बघा काय काय करायला लागतं. बहिणींना पहिल्यांदा सगळं हे करून भावांना उठून, भावांना आणि उठवा, मग त्यांना आणि आंघोळ घाला, नंतर त्यांना पूजा, त्यांची पूजा करा आणि मग तर गाईज आपलं सगळं झालेलं आहे लावून आणि तुम्ही बघू शकता आता याला आंघोळ घालायची आहे. सुकवा. आता आपण भेटूया डायरेक्ट आंघोळी घालून नंतर. तुम्ही बघू शकताय आम्ही आंघोळ करून आलेलो आहे, आत्ताच आलेलो आहे आणि आम्ही रेडी वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आता बघा आपण अर्जुन, मी आता अर्जुनला आहे ना <laughs> ओवाळणार आहे नक्की, कारण आज भाऊबीज आहे त्यासाठी याला ओवाळणार आहे.
आणि आता सगळं झालेलं आहे आणि आता ही ओवाळणार आहे.
थोडंच टाकते तांदूळ. तर गाईस तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी याला ओवाळलेलं आहे आणि सगळं झालेलं आहे. आता बघूया पुढे काय होतं.
आणि बघा ही दिदून किती सजावट त्यांनी केलेली आहे आणि एवढ्या एवढ्यासाठी हिनं बघा किती काय काय केले. आणि आता आम्ही हिला
हे करायचं असतं. तर बघूया आता आपल्याला काय देतोय गिफ्ट.
मी काय देत नाही तुला गिफ्ट,
गिफ्ट असं थोडी असतं, एक द्यायचं असतं एक गिफ्ट.
द्यायचं नसते.
तर गाईज, भाऊबीज सेलिब्रेशन हे झालेलं आहे आणि आम्ही खूप छान कॉपरेट केलं दोघांना आणि सगळं काही केलं. अर्जुनला ओवाळलं, पण त्यांनी काही गिफ्ट मला नाही दिलं आणि मला वाटतं तुम्ही काय सांगितलं नाही वाटतं त्याला काहीतरी द्यायला वगैरे. तर अशा पद्धतीने झालेलं आहे आणि भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर तुम्ही आम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर बाय. चला गाईज, बाय.